वैराग-बार्शी रोडवर काळाचा घाला, भरधाव टिप्परच्या धडकेत दुचाकीने घेतला पेट, आगीत होरपळून आजोबांसह 2 वर्षीय नातवाचा दुर्दैवी मृत्यू. वैराग-बार्शी रोडवर आज सकाळी काळजाचा थरकाप उडवणाऱ्या भीषण अपघाताची घटना घडली. भरधाव वेगातील टिप्परने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीने जागीच पेट घेतला. या दुर्दैवी घटनेत 2 वर्षाच्या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर भाजलेल्या आजोबांची उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली. मिळालेल्या माहितीनुसार माणेगाव येथील दत्तात्रय पाखरे हे आपला 2 वर्षाचा नातू शंभू भारत पाखरे याला घेऊन दुचाकीवरून वैरागहून आपल्या गावी परतत होते. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ते वैराग-बार्शी रोडवरील छत्रपती कार केअर समोर आले असता समोरून येणाऱ्या भरधाव टिप्परने अचानक आपली लेन सोडून त्यांच्या दुचाकीला समोरासमोर जोरात धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर दुचाकी रस्त्यावर कोसळली आणि क्षणात दुचाकीने पेट घेतला. या आगीत आजोबा आणि नातू दोघेही भाजले गेले. दुर्दैवाने या घटनेत चिमुकला शंभू याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर दत्तात्रय पाखरे हे गंभीर जखमी अवस्थेत होते. घटनास्थळावरून प्राथमिक आरोग्य केंद्र जवळच असूनही वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध होऊ शकली नाही. यामुळे उपस्थित नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. अखेर स्थानिकांनी खासगी वाहनातून त्यांना दवाखान्याकडे रवाना केले. पुढे एका खासगी रुग्णवाहिकेतून त्यांना उपचारासाठी नेत असताना वाटेतच त्यांची प्राणज्योत मावळली. जर वेळेवर उपचार मिळाले असते तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता, अशी भावना प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली असून प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पाखरे कुटुंबात 2 मुलीनंतर शंभूंचा जन्म झाला होता, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण होते. मात्र या आनंदावर काळाने घाला घातला आहे. एकाच घरातील 2 व्यक्तींचा अशा भयानक पद्धतीने अंत झाल्याने माणेगाव आणि परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. अपघातानंतर टिप्पर चालक वाहन सोडून घटनास्थळावरून पसार झाला. मात्र उपस्थित नागरिकांनी प्रसंगावधान राखत टिप्परचा वाहन क्रमांक टिपून तो पोलिसांच्या स्वाधीन केला आहे. प्रत्यक्षदर्शींच्या मते टिप्परचा वेग अत्यंत जास्त होता आणि वाहन चालकाच्या नियंत्रणाबाहेर असल्याचे स्पष्ट दिसत होते. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पोलीस फरार चालकाचा शोध घेत आहेत.